आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे वडा उसळ. याला कटवडा पण म्हणतात. त्यासाठी लागणारे साहित्य हे मी सफेद वाटाणे आहेत ते भिजत घालून घेतलेले आहेत. आता त्यासाठी आपण 4 पळी तेल घेतलेलं आहे, लाल तिखट घेतलेलं आहे, एव्हरेस्टचा तिखा लाल 1.5 चमचा घेतला आहे, घरचा मसाला 2 चमचे घेतले आहेत, हळद पावडर अर्धा चमचा घेतलेला आहे, तीळ घेतले आहेत मी इथे 2 चमचे, कोथिंबीर घेतले थोडीशी, आलं लसूणची पेस्ट घेतले, एक छोटा कांदा घेतलेला आहे, अर्धी वाटी नारळाची चव घेतलेली आहे आणि 2 सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, धने घेतलेले आहेत 2 चमचे आणि एक खडे मसाले घेतले आहेत. त्याच्यामध्ये 2 तेजपत्ते घेतले आहेत, एक मोठी वेलची घेतलेली आहे, एक चक्रफूल घेतले, एक दालचिनी घेतलेली आहे तुकडा आणि काळे मिरीचे 4-5 दाणे आणि 4 लवंगा घेतलेले आहेत आणि कढीपत्ता. आता वड्यासाठी मी इथे 6 बटाटे घेतलेले आहेत आणि आत्ता उकडत ठेवलेली आहेत. आता ही आपण शिजून घेऊया. तर मी इथे झाकण ठेवते उकडायला बटाटे. आता आपण इथे उसळसाठी मसाल्याचं वाटण करून घेऊ. त्यासाठी मी अर्धा पळी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. आता इथे खोबरं घालून घेऊया, खडे मसाले हे टाकूया, धने टाकू, तीळ टाकून घेऊ आणि आपण हे जरा फ्राय करून घेऊ आणि या मिरच्या टाकूया, 2 मिरच्या. आता हे आपण जरा फ्राय करून घेऊ वाटण. हे पहा, आता आपलं हे झालेलं आहे भाजून चांगलं. आता आपण गॅस बंद करू आणि हे थंड झालं का आपण मिक्सरला वाटून घेऊ. हे पहा, अशा प्रकारे मी वाटण करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये मसाल्यांचं. आता आपण उसळ करून घेऊ. आता आपण गॅस चालू करून घेतला आहे, टोप ठेवलेला आहे. आता आपण तेल घालून घेऊ. आता इथे मी 4 पळी तेल घेतलेलं आहे. आता तेल तापतंय आपलं. आता आपण कढीपत्ता घालून घेऊ. कढीपत्ता तडतडला. आता आपण आलं लसूणची पेस्ट घालूया. आता कांदा घालू आपण.
तर कांदा चांगला गुलाबी परतून घेऊया. हे पहा, आता आपली बटाटी शिजत ठेवलेली, आता आपण बघूया शिजलेत आपली बटाटी. हा बघा, चाकू गेलेला आहे आरपार शिजले. आता आपण गॅस बंद करू आणि पाणी काढून घ्यायचा बटाट्याचा. असं बटाट्यांमध्ये पाणी ठेवून न द्यायचा, सगळं पाणी काढून घ्यायचा. आता आपला कांदा आता मस्त गुलाबी झालेला आहे, नरम झाला आहे. आता आपण त्याच्यात मसाले घालून घेऊ. आता आपण आधी हळद पावडर घालूया, लाल मिरची पावडर घालू, घरचा मसाला घालू, असं चांगला परतून घेऊया. आता आपण याच्यात वाटण घालून घेऊ. आपण वाटण केले ते वाटण घालून घेऊ. हे पहा, आता आपण हे वाटण टाकून घेऊ त्याच्यात. वाटण चांगलं परतून घेऊया. चांगलं तेल सुटेपर्यंत वाटण परतायचं. आता आपण याच्यात वाटाणे घालून घेऊ. वाटाणे पण चांगले असे परतून घेऊ. वाटाणे चांगले परतले का त्याला चांगला मसाला लागतो. आता आपण वाटणाचं पाणी घालून घेऊ. हे आपलं वाटणाचं पाणी घालून आता आपण वाटाणे शिजत घालू. थोडं अजून पाणी घालूया. पण याला रस्सा लागतो ना वडा उडवायला, म्हणून जरा. हे पहा, आता आपण पाणी ठेवून ताटलीवरती शिजत ठेवू. मीठ नंतर घालूया, म्हणजे आपले वाटाणे चांगले शिजतील. आता आपल्याला बटाटवड्याचं साहित्य बघायचे. आता मी बटाटे उकडून घेतलेली सहा आणि पाणी साफ काढून घेतलं. आता आपण हे सोलून घेऊया. आता त्याच्यासाठी आता आधी आपल्याला मसाला तयार करायला लागेल. त्यासाठी मी आलं, लसूण, मिरची 4 मिरच्या घेतल्या, थोडासा तुकडा आलं, 5-6 लसणाचे कळ्या घेतल्या आणि 4 लवंगा घेतलेल्या आहेत आणि एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे. हे सगळं मी ठेचा करून घेतलेलं आहे, याच्यात ठेचून घेतलेलं आहे. गरम मसाला घेतला 1 चमचा, कोथिंबीर घेतले अर्धा चमचा, हळद पावडर घेतले, उडदाची डाळ घेतले थोडीशी फोडणीला आणि राई घेतले थोडीशी, अर्धा चमचा उडदाची डाळ, अर्धा चमचा राई आणि 1.5 चमचा तेल घेतले फोडणीसाठी आणि कढीपत्ता घेतले.
आता आपण वड्यासाठी फोडणी तयार करून घेऊ. तेल टाकून घेऊ आता. तेल तापून दे जरा. आता आपण राई घालू. राई तडतडायला लागली होती आपली. आता आपण उडदाची डाळ घालून घेऊ. राई तडतडायला लागली. तर गॅस बारीक करून घेऊ. तर कढीपत्ता घालून घेऊ. आता आलं लसूण तर ठेचा टाकू. आलं लसूण मिरची हळद पावडर टाकू. गरम मसाला, आपलं झालं हे मिश्रण वड्याचं. गॅस बंद केला. आता आपण वड्यांमध्ये घालून घेऊ, बटाट्यांमध्ये घालून घेऊ. आता आपण बटाटे स्मॅश करून घेऊ आणि हा ठेचा सगळा घालून घेऊ त्याच्यामध्ये. स्मॅश करून सगळी त्याची गोळी करून घेऊया. कोथिंबीर घालू, चवीपुरता मीठ घालू, चवीनुसार मीठ घालून घेऊ. आपण स्मॅश करू. आता आपण याच्यात सर्व घातलेलं आहे मसाला, मीठ, कोथिंबीर सर्व घातले. आता ही बटाटे स्मॅश करून त्याच्यात आता गोळे करूया. अशा प्रकारे आपण वड्याचं मिश्रण केलेलं आहे बघा. आता आपण गोळे करून घेऊ. असे गोल करून त्याला असा चपटा करायचा. असे आपण करून घेऊया आता वडे. अशा प्रकारे आपण वडे करून घेऊ. हां, आता आपण वाटाणा शिजत ठेवलेला आहे. आता आपण त्याच्यात मीठ घालून घेऊया, चवीप्रमाणे मीठ.
बघा आता मस्त त्याला हे पण आलेलं आहे, तरी पण आलेली आहे चांगले, छान झालेलं आहे. आपला वाटाणा पण आपला शिजलेला आहे. बघा वाटाणा पण शिजला आहे वाटाणा. हे बघा आता मस्त तरी पण आलेली आहे. आपला झाला. आता आपण वडे करून घेऊ. आता मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे डायरेक्ट याच्यावर. आता आपण बॅटर तयार करून घेऊ वड्याचं, बेसनाचं. आता मी इथे सम्राट बेसन घेतलेलं आहे. सम्राट बेसनाचे वडे खूप छान होतात. आता आपण चवीप्रमाणे मीठ घेऊ. हा खायचा सोडा आहे, एक मोठी चिमटी घेऊया. आता आपण याच्यात पाणी घालून बॅटर तयार करून घेऊ. हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण, स्मूथ असं बॅटर तयार करून घेऊ. हे पहा अशा प्रकारे पीठ असं मी मस्तपैकी बॅटर करून घेतलं आहे. बघा एकदम पातळ पण नाही आणि जाड पण नाही, अशा प्रकारे चांगलं ते आधी 5 मिनटं तरी असं चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे आपले वडे मस्त हलके होतात. असे चांगले मस्त फेटून घेतलेले मी असं असं अशा प्रकारे बघा, अशा प्रकारे आपलं बॅटर झालं पाहिजे. आणि वडे तयार करून घेतले आहेत. आता आपण तेलामध्ये सोडू. आपलं तेल तापलेलं आहे, आता आपण वडे सोडून घेऊ. असं बॅटरमध्ये असं बुडवायचा, असा घेऊन असं असं उलटा सोडायचा वडा. गॅस बारीक ठेवायचा. दुसरा वडा घेऊ, असा उलटा सोडायचा. तर आपण इथे 4 वडे घालून घेऊ. हे पहा आता आपण वडे सोडलेले आहेत. आता ते मीडियम हायवरतीच ठेवायचे, मीडियम हायवरती, एकदम हाय पण नाही. चांगले जरा खालून झाले का मग आपण त्याला फिरून घेऊया. आता आपण फिरून घेऊया वडे. हे पहा अशा प्रकारे आपले वडे झालेले आहेत बघा. आता मी काढून घेते.
स्थापनेत ठेवून घ्यायचे असे. अशा प्रकारे आपले वडे झालेले आहेत. हे बघा, आता आपण उसळची तयारी करूया वडा टाकायला. अशा प्रकारे आता आपलं उसळ झालेली आहे. आता आपण त्याच्यात कोथिंबीर घालून घेऊ वरून. हे पहा, अशा प्रकारे आपली वडा उसळचं सर्व झालेलं आहे. आता हे बघा वडे. आता आधी आपण वडे काढून घेऊया प्लेटमध्ये असे वडे. आता उसळ पण बघा मस्त तरी आलेली उसळला पण आपल्या छान. आता ही उसळ याच्यावरती टाकून घेऊ आपण मस्तपैकी. Vada Usal Pav खूप छान लागते, नक्की ट्राय करा. असं मस्तपैकी रशामध्ये डुबलेला वडा आपला, हे पाव आणि हा वरून कांदा टाकायचा थोडासा, कांदा, कोथिंबीर आणि लिंबू चमचा. चला खायला तयार आहे Vada Usal Pav.
अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.